नमस्कार मित्रांनो, GT INFO चॅनलच्या माध्यमातून मी गणेश तुपे आपले सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलेच असेल की आजची व्हिडिओ ही कशावर रिलेटेड असणार आहे. तर मंडळी, GT ने घेतली CT 110 गाडी. 110 cc engine असलेली ही गाडी तुम्हाला घ्यायची की नाही घ्यायची हा डिसिजन तुमचा असणार आहे. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त GT info channel आणि पाहत राहा फक्त आणि फक्त CT 110 इंजिनची CC असलेल्या गाडीची संपूर्ण व्हिडिओ आणि संपूर्ण माहिती. मंडळी, प्रथमतः आपण या गाडीच्या इंजिनचा विचार करू. इंजिनचा विचार केला असता तर आपल्याला ही काचेमधून आपण ही छोटीशी अशी काच दिलेली आहे, त्या काचेमधून ऑइलची लेवल आपण पाहू शकता. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठं असं बजाज 110 cc engine असलेली ही गाडी आहे. आणि इंजिनची पहा, इंजिनची बांधणी अगदी योग्य पद्धतीने आणि मोठ्यात मोठा इंजिन असलेली इंजिनची बांधणी सुद्धा आपण रचना पाहू शकता. आणि त्यानंतर हा आहे गाडीची किक. आपल्या भाषेत आपण या गाडीची किक असे म्हणतो. गाडी जर तुमचं गाडीचा जर सेल गेला असेल तर पायाने सुद्धा हे किक मारून तुम्ही गाडी चालू करू शकता. आणि त्यानंतर ह्या गाडीचं गार्ड अगदी योग्य पद्धतीने बनवलं आहे. मॅटलिकचं गार्ड आहे आणि एकदम भरीव असं गार्ड दिलेलं आहे. आणि गार्डच्या वर जो काही रबर लावलेला आहे, रबर सुद्धा दिलेला आहे, जेणेकरून गार्डला काही जर गाडी तुमची पडली तर या रबरवर तो पूर्ण लोड येईल आणि जेणेकरून तुमचं गार्ड आहे, गार्डला स्क्रॅच येणार नाहीत. टायरकडे जर बघितलं तर टायरमध्ये कसं एकदम चांगल्यात चांगली ग्रीप कंपनीने दिलेली आहे आणि हे ट्यूबलेस टायर कंपनीने दिलेलं आहे. आणि त्यानंतर हा गार्डचा जर मडगार्डचा जर विचार केला तुम्ही तर पूर्ण मॅटॅलिक मडगार्ड आहे. त्यामध्ये योग्य पद्धतीने केलेली आहे की जेणेकरून जर तुम्ही मागचा ब्रेक जर घेतला असता तर नॉर्मली पुढचा ब्रेकसुद्धा लागतो. म्हणजे याला ABS technology, ABS टेक्नॉलॉजीचे ब्रेकिंग सिस्टम नवीन संपूर्ण गाडीला समजा दिलेलं आहे, याच गाडीला नाही तर संपूर्ण गाड्यांना आता ABS टेक्नॉलॉजीचे ब्रेकिंग सिस्टम दिलेली आहे. त्यानंतर म्हणजे आता तुम्ही जरी मागचा ब्रेक दाबला असता संपूर्ण स्मूथली पद्धतीने पुढचा सुद्धा ब्रेक लागतो. कारण तीन केबल पाहू शकता. पहिली केबल आहे ती किलोमीटरची, दुसरी केबल आहे ती ब्रेक सिस्टम म्हणजे ABS brake system आणि तिसरी केबल आहे ती पुढच्या टायरची ब्रेक सिस्टम आहे. आपण जर या गाडीच्या सस्पेन्सचा जर विचार केला असता अगदी काफ़ी अच्छा सस्पेन्सर बनाया है कंपनी ने. तो हे जे रबर आहेत, हे रबर आपण तुम्ही नॉर्मली विचार करू शकता की हे सस्पेन्सरवर हे रबर कंपनीने कशासाठी दिलेत. हे रबर फक्त 110 cc असलेली CT 110X याच गाडीला आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे रबर कशासाठी असतात की जेणेकरून उन्हाळ्यामध्ये धूळ जी काही जमा होते, म्हणजे कच्च्या रस्त्याला जर तुम्ही कच्च्या रस्त्याने जर प्रवास करत असाल, धूळ जी काही जमा होते तर सस्पेन्सरवर नॉर्मली आपले ऑइल असतंच नॉर्मली, तर ऑइल आणि धूळ यांचे मिश्रण होऊन ते सस्पेन्सर काही वेळा खराबसुद्धा होतात. तर धुळीपासून वाचण्यासाठी हे आपल्याला रबर कंपनीने दिलेले आहेत. आता मंडळी गाडीच्या हेडकडं बघितल्यानंतर आपल्याला समजेल की चांगली अशी लुकिंग गाडीला या संपूर्ण जे काही हेडलाईट आहे, जे काही सर्कल दिलेलं आहे, या अँगलमध्ये जो काही गोल सर्कल दिलेला आहे त्याच्यामुळे गाडीचं लुकिंगसुद्धा हँडसम दिसत आहे. वर जे काही स्माईलचं चिन्ह आहे ते स्माईलचं चिन्ह नसून हे LED light आहे. मी तुम्हाला पेटून दाखवतो. हे बघा, संपूर्ण अशी LED light आहे. म्हणजे हा जर बल्ब काही कारणास्तव समजा नवीन गाडीला तर प्रॉब्लेम्स असा होत नाही, पण प्रॉब्लेम हे सांगून येत नसतात. काही कारणास्तव जर हे लाईट जर समजा उडाली किंवा लाईट जर खराब झाली तर हा LEDवर सुद्धा तुम्ही प्रवास करू शकता. आणि त्यानंतर आहे मंडळी, ही समजा झाली LED light की अशा पद्धतीने एकदम चांगला असं चांगला रात्री उजेडसुद्धा ही लाईट आपल्याला देते. म्हणजे LED light लावली आणि ही लाईट लावली, हे दोन्ही मिळून या लाईटीचा प्रवास अगदी तुम्ही जर नाईटला जर प्रवास करत असाल तर एकदम चांगल्या पद्धतीने तुमचा प्रवास होतो. आणि त्यानंतर मंडळी ह्या लाईटवर जे काही हे सुरक्षा कवच दिलेलं आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा ॲक्सिडेंट होतो, असं होऊ नये, जेव्हा ॲक्सिडेंट होतो त्यावेळी पूर्ण दुसऱ्या गाडीला ही गाडी जेव्हा धडकेल त्यावेळी ही जी काही आपली लाईट आहे, हा काही जो बल्ब आहे तो जेणेकरून सुरक्षित राहावा या हेतूने थोडंफार सुरक्षा कवच येथे दिलेले आहे. त्यानंतर आपण जर सिग्नलचा विचार जर केला, या सिग्नलचा विचार केला तर पूर्ण फ्लेक्झिबल सिग्नल दिलेले आहेत, म्हणजे जेणेकरून जरी दुसऱ्या गाडीने किंवा कोणत्याही माणसाने याला जर टच करण्याचा जरी प्रयत्न केला तरी ते पूर्ण फ्लेक्झिबल आहे, म्हणजे जेणेकरून लवकर खराब होणार नाहीत. आणि हेडवर जी काही नंबर प्लेट लावण्यात आलेली आहे त्याच्यामुळे गाडीचं लुकिंग अगदी चांगल्या पद्धतीने, गाडी दिसायला सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसत आहे. ही नंबर प्लेट आपण पाहू शकता आणि त्याच्यावर सुद्धा थोडासा स्पेस आहे जेणेकरून इथे आपण नावं टाकतो कसले देवाचे वगैरे.
आणि पुढच्या मडगाडचा जर आपण विचार केला तर हे केबल सिस्टम, ज्या काही 3 केबल सिस्टम आलेल्या आहेत, येथे सुद्धा अडकवण्याची एक पद्धत त्यांनी दिलेली आहे. नॉर्मली गाडींना कसं असतंय, हे ॲक्च्युली प्लॅस्टिकचं असतो दुसऱ्या गाड्यांना, या गाडीला मॅटॅलिकचं दिलेलं आहे त्यांनी. दुसऱ्या गाडीला जर प्लॅस्टिकचं दिलं तर इथे सुद्धा अडकवण्याची पद्धत असते, पण ते प्लॅस्टिक काही कालांतराने तो खराब होतो. इथे प्लॅस्टिक वगैरे दिलेलं नाही, पूर्ण असं मॅटॅलिकचं दिलेलं आहे, म्हणजे जेणेकरून या ज्या काही केबल आहेत ते सुरक्षित राहतील. एक लॉक दिलेला आहे, दुसरा लॉक दिलेला आहे, त्यानंतर तिसरा लॉक दिलेला आहे, म्हणजे जेणेकरून या केबल लवकर खराब होणार नाही. 12 लिटरची टाकी, जास्तीत जास्त मोठी टाकी कंपनीने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर टाकीवर आपण पाहू शकतो सिटी डिझाईन अगदी योग्य पद्धतीने अगदी डिझाईन हँडसम लुकिंग दिलेली आहे डिझाईनची. आणि त्यानंतर आपण टाकीच्या बाजूला जर विचार केला असता हे रबर, आपण म्हणतोय की रबर कशासाठी दिले असतील कंपनीने, त्यानंतर गाडी चालवताना आपण इथे बसतो, इथे बसल्यानंतर आपले नॉर्मली पाय इथे येतात, मांडीचा भाग इथे येतो आणि मांडीचा भाग येऊन काही कालांतराने 1 वर्षानंतर, 2 वर्षानंतर, 3 वर्षानंतर किंवा 4 वर्षानंतर हे गाडी चालून चालून टाकीचं घर्षण होतो आणि जेणेकरून टाकी ही दिसायला खराब दिसते. तर टाकी खराब दिसू नये म्हणून हा रबर येथे लावण्यात आलेला आहे. आणि काही लोक कसे स्टंटबाजी करतात, स्टंटबाजी केल्यानंतर काही लोक इथे उभे राहण्याचा प्रयत्न करतात आणि उभे राहून गाडी हात सोडून स्टेअरिंग सोडून हे उभे राहण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे जेणेकरून त्यांचा पाय येथून सरकू नये या हेतूने हे रबर दिलेले आहेत.
या गाडीचे जे
काही गिअर सिस्टम आहे ते गिअर सिस्टम ही पुढे टाकलेली आहे, म्हणजे गिअर टाकताना तुम्ही 1 2 3 4 हे टाकू शकता. 4th गिअरची गाडी आहे. त्यानंतर मागे 1 2 3 4 गिअर कमी करण्याचा जर विचार केला असता तर मागे तुम्ही गिअर कमी करू शकता. गाडीला जास्तीत जास्त प्रकारे हे फायबर दिलेले नाहीत, कमीत कमी फायबर दिलेलं आहे. म्हणजेच मंडळी तुम्ही अगदी कच्च्या रस्त्याने सुद्धा ही गाडी चालवणे तुम्हाला सोयीस्कर होईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजा खडीचा रस्ता आहे किंवा खडीचा रस्ताच नाही, एकदम कच्चा रस्ता आहे, तर जेणेकरून तुमची गाडी लवकर म्हणजे फायबर खराब न व्हावा या हेतूने कमीत कमी फायबर दिलेले आहेत. आणि जर साडी गार्डचा जर विचार केला असता या साईडला सुद्धा साडी गार्ड दिलेला आहे आणि त्या साईडला सुद्धा साडी गार्ड दिलेला आहे. आणि नॉर्मली मागच्या बाजूला सुद्धा साडी गार्ड जास्तीत जास्त त्यांनी देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जेणेकरून लेडीज वन साईड बसल्यानंतर त्यांची साडी किंवा त्यांचा पदर आतमध्ये जाऊ नये या हेतूने हे पूर्ण दोन्ही बाजूला तुम्ही साडी गार्ड कंपनीने दिलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे समजा एकटा प्रवास लॉंग ड्राईव्ह जर करत आहात तुम्ही, तर त्याच्यानंतर इथे एक बॅग ठेवू शकता तुमची आणि त्या साईडला एक बॅग ठेवू शकता. म्हणजे जास्तीत जास्त डिस्टन्स गाडीचा कंपनीने चांगल्या योग्य पद्धतीने दिलेला आहे. लॉंग सीट दिलेला आहे, 1 2 3 3 मेंबर्स हे इथे बसू शकतात, परंतु ते कायद्याच्या विरोधात आहे. तुम्ही दोनच व्यक्तीचा प्रवास येथे करू शकता. आणि जर तुम्हाला समजा दुसरं काही वस्तू जर घेऊन जायचे, समथिंग आपण एक फॉर एक्झाम्पल देऊया, समजा तुम्हाला रेशन आणायचं आहे, येथे एक माणूस बसू शकता आणि येथे एक माणूस बसू शकेल आणि मध्यभागी तुमच्या ज्या काही रेशनची गोण वगैरे आहे किंवा इतर सामान आहे ते तुम्ही ठेवू शकता. आणि या गाडीच्या पाठीमागचा जर विचार केला असता, कंपनीने हा एक जास्तीचा ऑप्शन दिलेला आहे, जास्तीचा कॅरल कंपनीने तयार केलेला आहे. म्हणजे जे काही दुग्ध व्यावसायिक जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी काही लोक हे आपल्या खर्चामध्ये, पर्सनल खर्चामध्ये ही गोष्ट टाकून घेतात. तर कंपनीने त्यांचा शेतकरी लोकांचा जास्तीत जास्त विचार केला आहे, जेणेकरून तुम्ही पाठीमागे तुमच्या भाजीपाल्याची गोण किंवा इतर काही दुधाची किटली इथे अडकवून तुम्ही ठेवून प्रवास करू शकता. आणि आपण आता गाडीच्या पाठीमागचा जर बॅक साईडचा जर विचार केला तर हा संपूर्ण असा कॅरल हा मॅटॅलिकचा बनवलेला आहे. आणि त्यानंतर जी काही मागची ब्रेक लाईट आहे ती अगदी चांगल्यात चांगली, म्हणजे स्पोर्ट बाईकला जशी वापरतो, स्पोर्ट बाईकला जशी लुकिंग असते त्या पद्धतीने या गाडीला मागची ब्रेक लाईट दिलेली आहे. आणि त्यानंतर ही समजा नंबर प्लेट, आणि त्यानंतर हा बघा नाईटने आपण जर प्रवास करत असतो तर त्यावेळी ही जी काही लाईट आहे, हा लाईट रेडियम लाईट आहे, ती मोठ्यात मोठी देण्याचा प्रयत्न कंपनीने केलेला आहे. तर मंडळी, तुम्ही जर GT INFO या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ या चॅनलला येत असतात. मीटरकडे जर तुम्ही मंडळी बघितलं तर मीटर सिस्टम अगदी जुन्या पद्धतीनेच त्यांनी केलेले आहे. मीटरमध्ये कोणत्याही प्रकारचं मॉडिफाय केलेले नाही. मीटरच्या अगदी मिडल साईडला तर ही काही जो रॉड दिलेला आहे त्यावर सुद्धा रबर लावलेला आहे कंपनीने. आणि म्हणजे जेणेकरून जेव्हा ॲक्सिडेंट वगैरे होतो किंवा तुम्ही छोटी मुलं या टाकीच्या बाजूला तुम्ही बसवता आणि छोट्या मुलांना पकडण्यासाठी ह्या कंपनीने सिस्टम दिलेली आहे. त्यानंतर जेव्हा समजा गाडी कुठे धडकते किंवा गाडीचा जर ॲक्सिडेंट होतो तर जेणेकरून तुम्ही गाडीच्या हेडवर न पडता या दांडीवर तुमची चेस्ट पडून म्हणजे धोका जास्तीत जास्त धोका हा टळू शकतो.
आणि ही जी काही गाडी आहे ती तुम्ही विचार कराल की कितीचा मायलेज आहे गाडीला, तर प्रति लिटर ही 70चा ते 75चा अवरेज ही गाडी देऊ शकते. म्हणजे अगदी स्वस्तात मस्त ही गाडी वापरायला अगदी चांगली गाडी आहे. माझा अनुभव मी तुम्हाला सांगतोय की वापरण्यासाठी ही गाडी अगदी चांगल्यात चांगली गाडी आहे. आणि ही गाडीची कॉस्ट किती आहे, तर ह्या गाडीची कॉस्ट आहे 90,000पेक्षा ही गाडी खालच्या लेवलची आहे, म्हणजेच 86,500, कुठे 85,000, तर कोणत्या शोरूमला 87,500 या या किमतीला ही गाडी तुम्हाला मिळू शकते. मंडळी, तुम्ही गाडी कुठल्याही कंपनीची घ्या, तुम्ही जर योग्य पद्धतीने तिचं जर काटेकोरपणे जर योग्य नियम चालवून जर गाडी तुम्ही योग्य पद्धतीने जर चालवत असाल तर कुठल्याही कंपनीची गाडी घ्या. खरं सांगतो तुम्हाला, कुठल्याही कंपनीची गाडी घ्या, तुम्ही जर योग्य पद्धतीने जर तुम्ही हाताळत जी ती गाडी योग्य पद्धतीने जर हाताळत असाल तर कुठल्याही कंपनीची गाडी घेऊन तुम्ही तुमचा आनंद द्विगुणित करू शकता. आणि जर माझा स्वतःचा अनुभव सांगतो की ही गाडी जी आहे ती योग्य पद्धतीने तुमच्या खिशाला, गरिबाला परवडणारी, म्हणजेच गरिबाची गाय जरी या गाडी जर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर मंडळी, आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर GT INFO या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.